बेकायदेशीरपणे भूसंपादन करून आपल्या मर्जीतल्या बिल्डरांना आठशे कोटी रुपये सरकारी तिजोरीतून दिले आणि ते मनी लॉन्ड्रिंग. हा पैसा मग हा जो शिवसेना फडणवीस गट आहे त्यांच्याकडे कसा पोचतोय हे मी दोन दिवसात तुमच्याकडे पुराव्यासह देणार आहे.
नाही, पण आपला नगर विकास विभागाचा एक घोटाळा झाला तुम्ही सांगितलं आणि लवकरच मी त्यावर काही पुरावे.
लवकरच दोन दिवसात नाशिक महानगरपालिका हद्दीत नगरविकास खात्याअंतर्गत भूसंपादन घोटाळा, बरं का, भूसंपादन घोटाळा आणि त्यातून झालेले आठशे कोटीचे गैरव्यवहार नाशिकमधल्या आपल्या मर्जीतल्या बिल्डरांवर भूसंपादनाच्या नावाखाली आठशे कोटी रुपयांची कशी खैरात केली आणि हे पैसे आठशे कोटी बिल्डरांच्या माध्यमातून कोणाकडे गेले या संदर्भात मी एक येत्या दोन माझं काम चालू आहे, संपलेलं आहे, विस्तृत तक्रार मी करतो आहे. नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली जे आहे, मग ते ठाकरे सरकार असताना किंवा आता, सर्व महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे घोटाळे झाले. हा जो पैसा राजकारणामध्ये येतो आहे सध्या महाराष्ट्राच्या, तो कोणत्या माध्यमातून येतोय त्याचा खुलासा मी करतो आहे. विशेषतः हे नाशिक महानगरपालिका, एका नाशिक महानगरपालिकेमध्ये एका व्यवहारात भूसंपादनात आठशे कोटी रुपये गैरमार्गाने गोळा केले. हा जनतेचा पैसा, करधारकांचा पैसा बेकायदेशीरपणे भूसंपादन करून आपल्या मर्जीतल्या बिल्डरांना आठशे कोटी रुपये सरकारी तिजोरीतून दिले आणि ते मनी लॉन्ड्रिंग. हा पैसा मग हा जो शिवसेना फडणवीस गट आहे त्यांच्याकडे कसा पोचतोय हे मी दोन दिवसात तुमच्याकडे पुराव्यासह देणार आहे.
नाही, पण आपला सरकार होतं तेव्हा हा घोटाळा झालाय की
नगरविकास खात्याचा घोटाळा आहे, सरकार कोणाचंही असेल, नगरविकास मंत्री तेच होते आणि तेच आहेत.
अ, कुठली जमीन आहे नाशिक शहरात?
साधारण सतरा ते अठरा महत्त्वाचे बिल्डर आहेत जे शिवसेना फडणवीस गटाशी संबंधित आहेत. त्यांना हा लाभ मिळावा म्हणून हे भूसंपादनाचा रेटा लावला. शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, बिल्डरांना पैसे मिळाले भूसंपादनाचे आणि हे सगळे बिल्डर हे या मिंधे आणि कंपनीचे खास हस्तक आहेत.
The B J P has written a letter To Election Commission seeking action against.
समृद्धीमध्ये हे सगळं
समृद्धीमध्ये तेच झालेलं आहे आणि ठिकठिकाणी भूसंपादनाच्या बाबतीत पण हेच होत आहे. एम I D M I D सीच्या बाबतीत, भूसंपादनाच्या बाबतीत सुद्धा हेच होत आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये अशा प्रकारे लूट सुरू आहे. मी फक्त सध्या नाशिक महानगरपालिकेतल्या भूसंपादनाचं एक प्रकरण देणार आहे. त्यानंतर या राज्यामध्ये काय चाललं आहे तुम्हाला कळेल.
Sir, B J P has written a letter to Election Commission of India.
संपला?
सर, मुख्यमंत्र्यांना खूप पैसे जात आहेत, पीएम ऑफिसला हे पैसे जात आहेत.
तुम्हाला कळेल. मी तुम्हाला पुराव्यासह देणार आहे, पुराव्यासह. या इथेच ती फाईल ठेवली जाईल, तुम्ही ती फाईल चेक करू शकता.
Sir, B J P has written.
तर गुजराती कंपनीने मराठी माणसाला नोकऱ्या नाकारल्या याच्यामुळे
सर, विजय वडेट्टीवार का बयान आया Kasab को लेके.
Sir, election.
मैं आपसे बात करता हूं.
गुजराती कंपनीने मराठी माणसाला नोकऱ्या नाकारल्या हे पुन्हा एकदा सिद्ध झालं एका पत्राने व्हायरल.
खरं आहे ते, खरं आहे ते.
LinkedIn tweet.
मुंबईमध्ये एका गुजराती बेस कंपनीनं मराठी लोकांनी अर्ज करू नये, मराठी माणसानं maharashtraमध्ये अर्ज करू नये अशा प्रकारची भूमिका घेतल्यावर या maharashtraचं सरकार, मुख्यमंत्री बरं का, आणि जे म्हणतात आमची शिवसेना खरी, जी शिवसेना मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी स्थापन झाली, जी शिवसेना मोदी शहानी तोडली याच कारणासाठी की मराठी माणसाचा आवाज राहू नये या maharashtraत, मुंबईत, आणि ती बुळचट शिवसेना, म्हणजे शिवसेना फडणवीस गट, त्याला मी बुळचट शिवसेना म्हणतो, गांडू शिवसेना फडणवीसांची, या आयुष्यावर गप्प आहे. हिंमत असेल तर आवाज द्या, तर आम्ही बघतो काय करायचं ते. काल सुद्धा घाटकोपरमधल्या एका सोसायटीमध्ये जिथे बहुसंख्य गुजराती राहतात, शिवसैनिकांना येण्यापासून रोखलं मराठी आहेत म्हणून. बुळचट शिवसेना काय करते? म्हणजे गांडू आहेत ना हे, शिवसेना फडणवीस गट ही गांडूंची सेना आहे. काय करते हा प्रश्न आमच्या समोर.
मशाल चिन्ह गुजरात्यांपर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठे गुजराती मशाल चिन्हाला नकार देतात का, विरोध करतात का? पोलिसांना घेऊन त्यांना पॅम्पलेट वाटावं लागतं.
प्रश्न तो नाही, प्रश्न मराठी माणसाच्या विरुद्ध चाललेले षडयंत्र आणि कारस्थान.
तर पोलीस बंदोबस्तात पॅम्पलेट वाटावे लागतात मराठी उमेदवारांना.
हे पहा, हे जी बुळचट सेना आहे ना फडणवीसांची, शिवसेनेची, त्यांना आव्हान आहे. आम्ही बघू काय करायचं ते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने आव्हान स्वीकारलेलं आहे. हे आव्हान आम्ही स्वीकारलंय, आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. पण हे जे आमची शिवसेना खरी म्हणणारे जे आहेत बुळचट गांडू, ते काय बोलतात ह्याच्यावर ते स्पष्ट व्हायला पाहिजे. अभी आप बोलिये.
सर, Vijay Wadettiwar का बयान आया सर, Vijay Wadettiwar का बयान है Kasab को लेके कि उज्जवल निकम को डिफेम किया जा रहा है.
Sir, B J P has sir B J P has written a Letter to Election Commission.
बीजेपी की तरफ से भी इलेक्शन कमीशन को लेटर लिखा गया है, कंप्लेन की गई है कि जो करकरे हैं, हेमंत करकरे, उनको कसाब की गोली से नहीं मरे, वो पुलिस की गोली।
या बात ऐसी है कि हेमंत करकरे शहीद है. हेमंत करकरे देश के लिए लड़े. जब कसाब और उनकी टोली मुंबई में घुसी तो करकरे साहब उनके साथ लड़ रहे थे. कसा कसाब की गोली से लगे और कोई टेररिस्ट उनके गोली से लगे, वो मेरा काम, हमारा काम नहीं है. लेकिन बैटल फील्ड पर करकरे साहब थे, वो एटीएस के चीफ थे उस वक्त. दहशतवाद, टेररिस्ट विरोधी जो हमारा जो एक, एक स्क्वाड था, उनके प्रमुख थे. तो अगर मुंबई पे टेररिस्ट हमला हुआ है तो मिस्टर हेमंत करकरे जो एज एटीएस चीफ वहां गए, उनकी टीम गई और वो शहीद हो गए. अब कुछ लोगों ने उस वक्त ये सवाल उठाया था कि करकरे साहब का जो शहादत है वो रहस्यमय है. मैं ये नहीं मानता हूं. उधर और भी पुलिस शहीद हो गए, वहां और भी पुलिस अधिकारी शहीद हो गए, आपको मालूम है. अशोक कामटे साहब हो गए, और भी पुलिस सिपाही हो गए, चाहे वीटी में हो, चाहे मरीन लाइन्स में तुकाराम ओंबले शहीद हो गए, यहाँ करकरे. वो एक बहुत बड़ा युद्ध था देश के दुश्मनों के खिलाफ. फिर भी करकरे साहब का नाम जो आया है, विजय वडेट्टीवार साहब ने यह पहली बार नहीं कहा है. मैं दो बात आपके सामने रख रखता हूं. उसके बावजूद आरएसएस और करकरे साहब का एक झगड़ा चल रहा था, एक संघर्ष चल रहा था, इसलिए इस प्रकार की बातें आती हैं. ये मेरी राय है व्यक्तिगत. मैं एक पत्रकार हूं, एडिटर हूं, लोगों से मेरी बातचीत होती, इसलिए कि एटीएस ने उस वक्त दो लोगों को पकड़ा था टेररिस्ट एक्टिविटी में, जिसमें साध्वी प्रज्ञा सिंह आपको मालूम हो, और दूसरे कर्नल पुरोहित जो आरएसए आरएसएस से जुड़े हुए लोग थे. दूसरे एक स्वामी दयानंद थे, एक रमेश उपाध्याय थे. मेरी याद अभी भी वो है, मैं उस केस में उस वक्त स्टडी कर रहा था. मेरे पास बहुत से लोग आते थे, खास करके आरएसएस के लोग आते थे. ये गलत तरीके से करकरे साहब ने एक्शन लिया है. साध्वी प्रज्ञा सिंह, कर्नल पुरोहित, कर्नल पुरोहित की फैमिली मेरे पास आती कि हमारे लोगों को गलत तरीके से मिस्टर करकरे ने फंसाया है और आरएसएस का और उनका एक अंदरूनी संघर्ष चल रहा था.
उसकी वजह से मुझे लगता है ये थ्योरी सामने आई. दूसरी बात, विजय वडेट्टीवार का नाम आप क्यों लेते? Who killed Karkare, ये एक किताब आपने पढ़ी होगी जिससे मेरा कोई संबंध नहीं. Who killed Karkare किताब किसने लिखी है? जो हसन मुशरीफ जो बीजेपी के साथ है उनके भाई ने लिखी है. ऐसे मुशरीफ जो उस वक्त आईजी थे, और वो हसन मुशरीफ साहब आज बीजेपी के साथ है. तो आप सवाल मुशरीफ साहब से पूछिए ना, आपके भाई ने किताब क्यों लिखी, आपका क्या संबंध है उससे? और उसमें भी यही थ्योरी है, थ्योरी यही है, इसलिए कि करकरे ने कर्नल पुरोहित जो आरएसएस के चहेते रहे हमेशा, साध्वी प्रज्ञा सिंह ठाकुर, उनके ऊपर आरोप था करकरे के ऊपर, उनको टॉर्चर कर रहे हैं. एक शंकराचार्य थे कोई दयानंद स्वामी, रमेश उपाध्याय से बहुत से लोगों को अरेस्ट किया था और वो आरएसएस और विश्व हिंदू परिषद के साथ जुड़े हुए थे. इसीलिए आरएसएस की तरफ से ये बार बार ये थ्योरी सामने आई है. लेकिन मैं उसके ऊपर विश्वास नहीं रखता हूँ. वहाँ टेररिस्ट अटैक हो गया और उसमें उनको शहादत हो गई.
उज्ज्वल निकम की वजह से ये सब नाम आया सामने, क्या क्या कहना चाहते हैं?
मुझे मालूम नहीं, मैं बात
Sir, to give edge to give edge to Ujjwal Nikam, ये सारी कंट्रोवर्सी, क्या आपको लगता है कि Vijay Wadettiwar is favouring B J P?
हो सकता है यही हो रहा है. Devendra Fadnavis Devendra Devendra Fadnavis ने ये सवाल हसन मुशरीफ जी के जो भाई है, जो आईजी थे उस वक्त, उसने जो किताब लिखी है who killed Karkare, उनसे ये सवाल मुशरीफ साहब से पूछना चाहिए. और उस वक्त के आरएसएस के जो कार्यकर्ता थे, जो करकरे जी के खिलाफ लगे थे उस वक्त, कर्नल पुरोहित के बारे में, साध्वी प्रज्ञा सिंह, रमेश मेजर रमेश उपाध्याय, तो ये बहुत बड़ी स्टोरी है. लेकिन हेमंत करकरे देश के लिए शहीद हुए हैं,
Sir, Vijay Wadettiwar ये समय पे, इलेक्शन के समय पे ऐसे स्टेटमेंट बनाते हैं, कहीं ना कहीं ये एज देता है
मुझे मालूम, छोड़ गया मेरे
मराठी मराठी माणूस अप्लाई नहीं करे इसके लिए जो एक कंपनी ने प्रॉपर मेल किया, लेटर आया है सामने, वायरल हुआ है, क्या कहना चाहते हैं यहाँ?
बीजेपी को, बीजेपी को एज देता है सर.
maharashtra में एक गुजरात की कंपनी आती है और बोलती है हमारे कंपनी में मराठी लोग नौकरी के लिए, रोजगार के लिए अप्लाई नहीं कर सकते. ये हिम्मत कैसी होती है? अगर हम गुजरात में गए और कहे कि गुजरात के लोगों ने अप्लाई नहीं करना चाहिए, ये क्या न्याय है? ये कौन सा कानून है? शिवसेना यहाँ अब तक है, शिवसेना फडणवीस ग्रुप जो शिंदे वाली है, मैं उनसे जानना चाहता हूँ, आप असली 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 बोल रहे हैं ना, तो उसके ऊपर आपकी भूमिका क्या है? maharashtra में मराठी मानुस अप्लाई नहीं करेगा तो और कौन करेगा? गुजरात में गुजराती अप्लाई नहीं करेगा तो कौन करेगा? पंजाब में पंजाबी करेगा?
यही हमारा <clears throat> एक कानून है, जहां जो रहता है वहां उनको रोजगार मिलना चाहिए. लेकिन शिवसेना को इसलिए तोड़ा है कि यहाँ का मराठी माणूस का आवाज और ताकत खत्म हो जाए. चलिए, thank you.
Vijay
sir, Ganesh
Vijay
Karanjkar,
Naik कुटुंबीय कुठे नाराज दिसत आहेत.
Karanjkar हे आता शिंदे गटात गेलेले आहेत.
विजय करंजकर.
ठाकरे गटाला मोठा फटका बसलाय का नाशिकमध्ये?
अजिबात नाही, असं असं नाही आहे. राजाभाऊ वाजे हे दोन लाखाच्या फरकाने आमचे निवडून येत आहेत. काही लोक गेले असतील, जात असतात, चार जून नंतर त्यांना पश्चाताप होईल.
पण तुम्ही चर्चा केली होती शेवटपर्यंत विजय
नक्कीच नक्कीच. विजय करंजकर हे आमचे जुने जाणते अनुभवी असे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. खरं म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही त्यांचं नाव राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत पाठवलं होतं ना, न विचारता त्यांना आम्हीच पाठवलं की जुना शिवसैनिक आहे. तेव्हा त्यांनी काय नाही विचारलं, अहो माझं नाव का पाठवता, माझ्यापेक्षा इतर ज्येष्ठ लोक आहेत. होत असतं असं,
सर, गणेश नाईक कुटुंबीय कुठे नाराज दिसत आहेत, मात्र देवेंद्र फडणवीस आज त्यांची भेट घ्यायला जाणार आहेत.
मला माहीत
वृत्तपत्रामध्ये मुलाखत देताना मुख्यमंत्री असं म्हणतायत, उद्धव ठाकरेंनी आपलं मुख्यमंत्रीपद वाचवण्यासाठी पंचवीस आमदार भाजपचे हे फोडण्याचा एक कट रचला होता. पण खरंय अं, खरंच यात.
बघा, त्यात काय तथ्य नाही. तुम्ही आमचे चाळीस आमदार का फोडले सांगा ना, त्याच्यावर का बोलत नाही तुम्ही? शरद पवार साहेबांचे चाळीस आमदार, आमचे चाळीस आमदार, मी स्वतः शेण खायचं आणि दुसऱ्याच्या तोंडाला वास घ्यायचा. फडणवीस साहेबांचं साधारण हे धोरण दिसत आहे, स्वतः शेण खा खा खायचं, शेणात तोंड बुडवायचं आणि दुसऱ्याच्या तोंडाला वास घ्यायचा, हे त्यांचं धोरण आहे. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.